नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे naukarisandesh या आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत पंजाब नॅशनल बँक भरती दोन हजार पंचवीस संदर्भातील संपूर्ण माहिती. जर तुम्ही सरकारी नोकरीच्या शोधात असाल तर ही संधी सोडू नका. व्हिडिओ पूर्ण बघा आणि तुमच्या मित्रांसोबत शेअर करा. PNBभर्ती दोन हजार पंचवीस. संस्था पंजाब नॅशनल बँक. पद विविध पदांसाठी भरती. अधिकारी क्रेडिट, अधिकारी उद्योग, प्रबंधक I T, वरिष्ठ प्रबंधक I T, प्रबंधक डाटा वैज्ञानिक, वरिष्ठ प्रबंधक डाटा वैज्ञानिक, प्रबंधक सायबर सुरक्षा, वरिष्ठ प्रबंधक सायबर सुरक्षा. एकूण पदे तीनशे पन्नास. नोकरीचे ठिकाण संपूर्ण भारतभर. शैक्षणिक पात्रता संबंधित क्षेत्रात पदवी आणि पदव्युत्तर पदवी आवश्यक. बँकिंग आणि फायनान्सशी संबंधित अभ्यासक्रम करणाऱ्यांना प्राधान्य दिले जाईल. वयोमर्यादा एकवीस ते तीस वर्षे. S C, S T, O B C, P W डीसाठी वयात सवलत शासकीय नियमानुसार दिली जाईल. निवड प्रक्रिया लेखी परीक्षा, मुलाखत, दस्तऐवज पडताळणी. लेखी परीक्षेसाठी विषय असतील reasoning, English, quantitative aptitude and professional knowledge. अर्ज करण्याची प्रक्रिया अधिकृत वेबसाईटवर जा. रिक्रुटमेंट दोन हजार पंचवीस सेशनमध्ये ऑनलाईन अर्ज भरा. आवश्यक कागदपत्रे अपलोड करा. अर्ज करण्याची शेवटची तारीख चोवीस मार्च दोन हजार पंचवीस. पगार हजार ते पन्नास हजार रुपये प्रति महिना पगार देण्यात येईल. इतर फायदे मेडिकल सुविधा, भत्ता, प्रमोशन संधी इत्यादी अन्य सुविधा बँकिंग नियमानुसार दिल्या जातील. Fee S C, S T, P W डीसाठी पन्नास रुपये परीक्षा शुल्क आकारण्यात येईल, तर अदर्ससाठी हजार रुपये परीक्षा शुल्क आकारण्यात येईल. मित्रांनो, ही होती PNBभर्ती दोन हजार पंचवीसची संपूर्ण माहिती. अर्ज करण्यासंबंधी काही शंका असल्यास कमेंटमध्ये विचारा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.